विजांचा कडकडाट आणि हलका पाऊस. होय, महाराष्ट्रात 2 नोव्हेंबर 2025 रोजी वातावरणाची चाहूल लागली आहे. राज्यभर आकाश ढगाळ असून ठिकठिकाणी विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम पाऊस सुरू राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातील काही जिल्ह्यात मेघगर्जनेसह थंडगार झडांची शक्यता असून मराठवाडा आणि कोकण किनारपट्टीवरही ढगाळ वातावरण कायम राहणार आहे. दिवसभर तापमानात थोडी घट जाणवेल आणि संध्याकाळी थंडगार वाऱ्यामुळे वातावरण आणखी आल्हाददायक होईल. नमस्कार मंडळी, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण हा चॅनल खास तुमच्यासाठी तयार केलेला आहे. चला, तुमच्या सबस्क्राईबची मी वाट पाहतोय. 5 सेकंद, 5, 4, 3, 2, 1. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम नंदुरबार जिल्ह्यामध्ये 2 नोव्हेंबरला हलका पाऊस राहण्याची शक्यता आहे. सकाळी धुके राहण्याची शक्यता आहे. कमीत कमी तापमान सुमारे 21 ते 23 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तर कमाल तापमान सुमारे 31 ते 33 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता. रात्री थोडी सर्द परंतु तीव्र थंडी नाही. वारा साधारण शांत ते मध्यम स्वरूपाचा राहील. काही ठिकाणी क्षणिक ठिणग्यासोबत थोडे जोरदार गेस्टी स्वरूपाचे वारे राहतील. धुळे जिल्ह्यामध्ये 2 नोव्हेंबरला काही भागात हलका ते मध्यम पाऊस तर 1-2 ठिकाणी जोरदार गरज येण्याची शक्यता आहे. दिवसभरातील कमीत कमी तापमान 21 ते 24 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तर जास्तीत जास्त तापमान 30 ते 33 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची अपेक्षा आहे. या ठिकाणी 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगाने वारा देखील वाहू शकतो. जळगाव जिल्ह्यामध्ये 2 नोव्हेंबरला सामान्यतः आकाशाचे ढगाळपण असून हलका ते मध्यम पाऊस आणि 1-2 ठिकाणी वादळी पावसाचे स्पेल्स होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी 22 डिग्री सेल्सिअस पर्यंत कमीत कमी तापमान जाईल, तर जास्तीत जास्त टेम्परेचर हे 31 ते 33 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी क्षणिक विजांबरोबर जोरदार वाऱ्याचे गेस्टी वाइंड्स 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहू शकतात. नाशिक जिल्ह्यामध्ये 2 नोव्हेंबरला 1-2 पावसाच्या सत्रांमध्ये हलका पाऊस आणि ढगाळ आकाश अपेक्षित आहेत. दिवसातील कमीत कमी तापमान 20 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तर जास्तीत जास्त टेम्परेचर हे 29 ते 32 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. रात्री थोडी गार, आनंददायक, आल्हाददायक वाटेल, पण तीव्र थंडीची अवस्था नाही. काही घाटवस्ती भागात वीज गर्जनेसह वाऱ्याच्या ठिणगा वादळाचे स्वरूप येण्याची शक्यता IMDच्या पृष्ठावर नमूद आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 2 नोव्हेंबरला सामान्यतः ढगाळ आकाश व हलका पाऊस ठिळा ठिळा स्वरूपाचा होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी कमीत कमी तापमान हे 22 डिग्री सेल्सिअसपर्यंत, तर जास्तीत जास्त तापमान 33 डिग्री सेल्सिअसपर्यंत दिवसभरात राहील. दिवसभरात फार थंडी जाणवणार नाही, परंतु रात्री थोडी खंडी थंडगारपणा जाणवेल. IMDच्या स्थानिक रिपोर्टनुसार काही ठिकाणी हलका पाऊस आणि ढगाळपणा असेल, मोठे उच्च चेतावणी नाही. मुंबई शहरामध्ये 2 नोव्हेंबरला आकाश बहुतेक वेळा ढगाळ राहण्याची शक्यता आहे. दिवसभरात हलका ते मध्यम पाऊस आणि 1-2 वेळा गरजेसह वीज छपाकी होऊ शकतात. दिवसभराचे कमीत कमी तापमान 24 डिग्री सेल्सिअस तर जास्तीत जास्त तापमान 33 डिग्री सेल्सिअस एवढे अपेक्षित आहेत. दिवसभरात हवेत उष्मा अधिक वाटेल. काही ठिकाणी 25 ते 35 किलोमीटर प्रति तासापर्यंत वारे वाहू शकतात. मुंबई उपनगर भागामध्ये शहरासारखाच कल, ढगाळ वातावरण आणि ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आणि ठिकठिकाणी गडगडाट वीज यांची शक्यता राहील. दिवसभरातील जास्तीत जास्त तापमान 32 ते 34 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तर कमीत कमी तापमान 24 ते 25 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. समुद्र किनाऱ्याजवळ थोडे ओलेपणा जाणवेल आणि वारा क्षणिकपणे मजबूत होऊ शकतो. पालघर जिल्ह्यामध्ये 2 नोव्हेंबरला सामान्यतः ढगाळ आकाश आणि हलक्या पावसाचे सत्र, लाईट रेन होण्याची शक्यता आहे. कमीत कमी तापमान 24 डिग्री सेल्सिअस तर जास्तीत जास्त तापमान 32 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. समुद्री कोकण भाग असल्यामुळे संध्याकाळी रात्री थोडे ताजे वारे आणि ठिणग्यांसह पावसाचे सत्र होऊ शकते. ठाणे जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण पसरलेले दिसून येत आहे. काही भागात मध्यंतराने हलका ते मध्यम पावसाचे सत्राची शक्यता, स्थानिक थंडगारपणा अनुभवायला मिळेल. दिवसातील जास्तीत जास्त तापमान 32 ते 33 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान जाईल, तर कमीत कमी तापमान हे 24 डिग्री सेल्सिअस पर्यंत जाईल. वारा कमी ते मध्यम, मात्र काही वेळ झटकेदार गेस्टी स्वरूपाचा असणार आहे. बाहेरच्या कामांना खबरदारी घ्या. रायगड जिल्हा हा कोकण क्षेत्राच्या IMD राज्यस्तरीय रिपोर्टनुसार कोकण 2 नोव्हेंबरला हलका ते मध्यम पाऊस काही ठिकाणी येण्याची शक्यता जास्त आहे. किनारी भागांमध्ये दुपारी आणि संध्याकाळी ढगाळ पाऊस आणि कधी कधी वीज गर्जनेसह वाऱ्याचे झटके अपेक्षित आहेत. दिवसातील कमाल तापमान 30 ते 33 डिग्री तर किमान तापमान 23 ते 25 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. रत्नागिरी व सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्ह्यामध्ये कोकण भागात 2 नोव्हेंबरला हलका ते मध्यम पावसाचा धोका आहे. समुद्रासमोरचे भाग ओले राहतील आणि रात्री थोडी ताजीतवानी हवा येईल. कमीत कमी तापमान हे 22 ते 24 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील, तर जास्तीत जास्त तापमान 30 ते 33 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. काही ठिकाणी गरज वीज वाऱ्याचे तात्काळ झटके जाणवू शकतात. पुणे जिल्ह्यात 2 नोव्हेंबरला आकाश भागीदारी पार्श्व ढगाळ राहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी हलका ते हलक्या स्वरूपाचा मध्यम पाऊस होऊ शकतो. रात्रीचे किमान तापमान सुमारे 21 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तर कमाल तापमान 30 ते 32 डिग्री सेल्सिअस एवढे अपेक्षित आहेत. रात्री थोडं गार वाटेल, पण तीव्र थंडी नाही. वारा हा 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहणार आहे. सातारा आणि घाटवस्ती भागांमध्ये 2 नोव्हेंबरला ढगाळ वातावरण आणि हलका मध्यम पाऊस, वादळी पावसाचे ठिपके येण्याची शक्यता जास्त आहे. दिवसातील कमाल तापमान हे 29 ते 32 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तर किमान तापमान हे 20 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. रात्री थोडे थंडगार वाटू शकते. काही ठिकाणी वीज कडकडाटासह वाऱ्याचे झटके जाणवण्याची नोंद IMDने केलेली आहे. सांगली जिल्ह्यामध्ये 2 नोव्हेंबरला ढगाळ हवामान आणि ठिकठिकाणी हलका पाऊस आणि 1-2 मध्यम पावसाचे सत्र होऊ शकतात. कमीत कमी तापमान हे 21 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तर जास्तीत जास्त तापमान 30 ते 32 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. रात्री थंडसर वाटेल, परंतु जोराची थंडी नाही. या ठिकाणी घाटवस्ती भागामध्ये पावसाचे प्रमाण थोडे जास्त असू शकते. सोलापूर जिल्ह्यामध्ये मराठवाडा भागात 2 नोव्हेंबरला केवळ ठिकठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. IMDच्या जिल्हेवार अंदाजात नमूद आहे. दिवसातील जास्तीत जास्त तापमान 31 ते 32 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तर रात्रीचे किमान तापमान 20 ते 22 डिग्री सेल्सिअस पर्यंत जाऊ शकते.
दिवसात उबदारपणा वाटेल, पण रात्री हलकी गारठा जाणवेल. वारा साधारण शांत ते हलका मध्यम स्वरूपाचा राहील. कोल्हापूर जिल्ह्यात 2 नोव्हेंबरला ढगाळ वातावरण व ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस येण्याची शक्यता आहे. घाटवस्ती व काही शहरी भागांमध्ये पावसाचे सत्र आणि वीज कडकडाट आढळू शकतो. दिवसातील जास्तीत जास्त तापमान 28 ते 30 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तर कमीत कमी तापमान 20 ते 21 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा हा गेस्टी स्वरूपाचा म्हणजे 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहू शकतो. मागील काही दिवसात इथून नोंद झालेल्या पावसाची हालचाल IMDच्या स्थानिक अहवालात दिसते. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 2 नोव्हेंबरला आकाश आंशिक ते ढगाळ राहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी हलका पाऊस व ठिपक्या थंडीचे सत्र आणि कधी कधी वीज गरज होऊ शकते. घट्ट थंडी अपेक्षित नाही, परंतु कमीत कमी तापमान हे 21 डिग्री सेल्सिअस पर्यंत जाऊ शकते, तर दिवसभरातील जास्तीत जास्त तापमान 32 डिग्री सेल्सिअस पर्यंत जाऊ शकते. वारा साधारण हलका ते मध्यम आणि काही ठिकाणी क्षणिक गेस्टी स्वरूपाचे झटके जाणवू शकतात. जालना जिल्ह्यात 2 नोव्हेंबरला ढगाळ वातावरण काही ठिकाणी हलका पाऊस, थंडगार सत्र येण्याची शक्यता आहे. एखाद्या ठिकाणी कडकडाटासह तात्पुरता विजाळपणा दिसू शकतो. दिवसातील कमाल तापमान 32 ते 33 डिग्रीच्या दरम्यान, तर किमान तापमान 21 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. IMD रिपोर्टमधील काही ठिकाणी गेस्टी वारा 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहू शकतो. बीड जिल्ह्यात 2 नोव्हेंबरला सामान्यतः ढगाळ किंवा आंशिक ढगाळ आकाश व काही ठिकाणी हलका पाऊस, थंड सत्र अपेक्षित आहेत. दिवसातील कमाल तापमान 32 ते 33 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तर किमान तापमान 21 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. IMDच्या स्थानिक पृष्ठानुसार वीज कडकडाट व काही वेळेस मध्यम ते झटकेदार वारा दिसू शकतो. परभणी जिल्ह्यात 2 नोव्हेंबरला सामान्यतः ढगाळ आकाश आणि ठिकठिकाणी हलका पाऊस असण्याची शक्यता आहे. कमीत कमी तापमान हे दिवसभराचे 21 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील, तर कमाल तापमान 32 ते 33 डिग्री सेल्सिअस पर्यंत जाऊ शकते. हवामानाच्या IMD नोट्सनुसार वीज गरज, थोडा गारठा आणि कधी कधी गस्टी वाऱ्याची शक्यता दर्शवलेली आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये 2 नोव्हेंबरला सामान्यतः ढगाळ पावसाचे वातावरण आणि काही भागात हलका पाऊस येण्याची शक्यता वर्तवली आहे. दिवसातील कमाल तापमान 31 ते 32 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची अपेक्षा आहे, तर किमान तापमान 18 ते 19 डिग्री सेल्सिअस पर्यंत कमी होऊ शकते. स्थानिक IMD पानावर नोंद असं सांगते की रात्री थोडं गार वाटू शकते. वारा मध्यम ते काही वेळा झटकेदार असण्याची शक्यता. लातूर आणि भोवतालच्या भागात 2 नोव्हेंबरला आकाश आंशिक ढगाळ राहण्याची शक्यता आहे. IMDच्या राज्यस्तरीय डिस्ट्रिक्ट रिपोर्टनुसार ठिकठिकाणी हलका पाऊस व 1-2 पावसाचे सत्र होऊ शकतात. कमीत कमी दिवसभराचे तापमान 19 ते 21 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील, तर जास्तीत जास्त तापमान 30 ते 33 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. काही ठिकाणी वारा हा हलका ते मध्यम आणि क्षणिक गेस्टी स्वरूपाचा राहण्याची शक्यता IMDच्या जिल्हेवाकृत डेली PDF report शहरावरील स्थानिक पृष्ठाचा आधार घेतला आहे. नांदेड जिल्ह्यात 2 नोव्हेंबरला ढगाळ हवामान आणि ठिकठिकाणी हलका पाऊस अपेक्षित आहेत.
कमीत कमी तापमान हे 21 ते 23 डिग्रीच्या दरम्यान तर कमाल तापमान 33 ते 36 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. IMDच्या पानावर दिसते काही वेळेला वीज गरज आणि थोडी गारठा अनुभवता येईल. हिंगोली जिल्ह्यामध्ये 2 नोव्हेंबरला भागीदार पार्श्व ढगाळ आकाश आणि ठिकठिकाणी हलका पाऊस अथवा थंडगार सत्र येण्याची शक्यता आहे. दिवसातील कमाल तापमान 29 ते 31 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तर किमान तापमान 21 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. IMDच्या स्थानिक पृष्ठावर हलक्या पावसाबाबत आणि थंडगारपणाबाबत नोंद आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये 2 नोव्हेंबरला आकाश आंशिक पार्श्व ढगाळ राहण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी हलका पाऊस, ठिपक्या पावसाचे सत्र होऊ शकतात. रात्रीचे कमीत कमी तापमान सुमारे 22 डिग्री सेल्सिअस आणि दिवसाचे कमाल तापमान 29 डिग्री सेल्सिअस अपेक्षित आहे. रात्री थोडं गार वाटू शकते, पण तीव्र थंडी नाही. वारा साधारण हलका ते मध्यम राहील. अकोला जिल्ह्यामध्ये 2 नोव्हेंबरला सामान्यतः ढगाळ वातावरण आणि ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस, लाईट रेन होण्याची शक्यता आहे. दिवसभरातील जास्तीत जास्त तापमान 32 डिग्री तर कमीत कमी तापमान 23 डिग्री सेल्सिअस पर्यंत राहील. वारा हा किंचित कालावधीसाठी गेस्टी स्वरूपाचा असण्याची शक्यता आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 2 नोव्हेंबरला ढगाळ वातावरण व ठिकठिकाणी हलका पाऊस अपेक्षित आहे. कमीत कमी दिवसभराचे तापमान 22 डिग्री सेल्सिअस तर कमाल तापमान 28 डिग्री सेल्सिअस पर्यंत जाईल. दिवसभरात थोडे ढगाळ आकाश, आर्द्रतेमुळे थोडे थंडगार वाटेल. वारा सामान्यतः हलका ते मध्यम असेल. IMDच्या स्थानिक रिपोर्टमध्ये काही ठिकाणी पावसाचे छोटे सत्र नमूद आहेत. अमरावती जिल्ह्यासाठी IMDच्या प्रादेशिक स्थानिक 7 डेज रिपोर्टनुसार 2 नोव्हेंबरला सामान्यतः ढगाळ आकाश आणि ठिकठिकाणी हलका पाऊस, वादळी सत्र येण्याची शक्यता आहे. दिवसातील कमाल तापमान 32 डिग्री तर किमान तापमान 21 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा हा 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहू शकतो. हा वारा कधी कधी झटकेदार वारे येऊ शकतात, त्यामुळे उघड्यावर राहण्या सुरक्षित राहा. यवतमाळ जिल्ह्यामध्ये 2 नोव्हेंबरला ढगाळ आणि आंशिक ढगाळ वातावरण आणि ठिकठिकाणी हलके पावसाचे सत्र अपेक्षित आहेत. याचा परिणाम म्हणून दिवसातील तापमान 22 ते 24 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तर कमीत कमी तापमान 21 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. IMD स्थानिक प्रादेशिक रिपोर्टनुसार विदर्भ भागात यवतमाळ समेत काही ठिकाणी थंडगार वाऱ्यासह क्षणिक झटके आणि विजेची शक्यता नोंदवली गेली आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये 2 नोव्हेंबरला आकाश आंशिकपणे ढगाळ राहण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस, एक दोन थंडगार सत्र येऊ शकतात. काही ठिकाणी वीज गरज असण्याची शक्यता नोंदवली आहे. रात्रीचे कमाल तापमान 21 ते 23 डिग्री सेल्सिअस तर दिवसभराचे जास्तीत जास्त तापमान 30 ते 33 डिग्री सेल्सिअस पर्यंत जाऊ शकते. वारा साधारण हलका ते मध्यम तर काही वेळा गेस्टी स्वरूपाचा राहील. IMDच्या स्थानिक शहर रिपोर्टनुसार हा अंदाज दिसणार आहे. नागपूर जिल्ह्याच्या आणि भोवतालच्या भागात 2 नोव्हेंबरला ढगाळ वातावरण आणि ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस, थंडगार सत्र येण्याची शक्यता आहे. कमीत कमी दिवसभरातील तापमान 21 ते 24 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तर जास्तीत जास्त तापमान 31 ते 34 डिग्री सेल्सिअस पर्यंत जाऊ शकते. IMDच्या रिजनल फॉरकास्ट BLF मध्ये आहे. काही ठिकाणी विजा गरज आणि वाऱ्याचे झटके वाइंड्स पाहायला मिळू शकतात, म्हणून उघड्यावर असलेल्या हलक्या वस्तू सुरक्षित ठेवा. भंडारा जिल्ह्यामध्ये 2 नोव्हेंबरला ढगाळ, आंशिक ढगाळ हवामान आणि ठिकठिकाणी हलका पाऊस आणि एक दोन थंडीचे सत्र अपेक्षित आहेत. दिवसातील कमाल तापमान 31 ते 33 डिग्री तर किमान तापमान 21 ते 23 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील.
हवामानात क्षणिक गारठा आणि ठिकठिकाणी गेस्टी येण्याची शक्यता IMDने नोंद केली आहे. गोंदिया जिल्ह्यासाठी 2 नोव्हेंबरला ढगाळ वातावरण व ठिकठिकाणी हलका पाऊस व थंडगार सत्र अपेक्षित आहेत. दिवसभरातील जास्तीत जास्त तापमान 30 ते 33 डिग्री अपेक्षित आहे, तर कमीत कमी तापमान 21 ते 23 डिग्री सेल्सिअस एवढे राहील. दिवसभरामध्ये वाऱ्याची वेग हा 30 ते 40 किलोमीटर प्रतितास वेगाने वाहू शकतो. चंद्रपूर जिल्ह्यात 2 नोव्हेंबरला ढगाळ वातावरण व ठिकठिकाणी मध्यम हलका पाऊस येण्याची शक्यता आहे. काही वेळा वीज गरजासह पावसाचे सत्र आढळू शकतात. दिवसभरातील जास्तीत जास्त तापमान 30 ते 33 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान, तर कमीत कमी तापमान 20 ते 22 डिग्री सेल्सिअसपर्यंत राहू शकते. IMDच्या नोंदीवरून असा हवामान अंदाज मिळतो. गडचिरोली जिल्ह्यामधील घाट व जंगली भागांमध्ये अधिक ओले येथे 2 नोव्हेंबरला ढगाळ ओले वातावरण व ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहेत. दिवसभरातील कमीत कमी तापमान 20 ते 23 डिग्री, तर कमाल तापमान 29 ते 33 डिग्रीच्या दरम्यान राहील. IMDच्या नागपूर RMCBLF मध्ये दाखल आहे. स्थानिक भागात वाऱ्याचे झटके आणि विजेची शक्यता देखील नमूद आहे.